एक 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 6-6 दिवस अन्न व जलत्याग केले. पुणे ते मुंबईवर पावसात चाललेली होती, चाराने कोणाचे न घेता. खूप वेदना आहेत दादा या सगळ्या. बच्चन साहेब सुद्धा रडत. आता दहावीचा पोरगा शाळा सोडून माझ्याबरोबर पहिलीला होता, पाय कापायची वेळ होती तरी मी आझाद मैदानावर आणि शिक्षकांचं होतं ते त्यावेळी. भयानक आहे दादा हे सगळं. कधी वाटतं ना नको राजकारण सोडून, समाजकारण करत गेली. कधी कोणाच्या 10 रुपयाला पण हात लावलेला नाही, चार आणे पण नाही.
त्या सरांचा फोन.
आणि मागच्याही वेळेला 49,000 मतांनी पराभव झाल्याच्या नंतर आता परत ही उमेदवारी सोडणं हे किती जड वाटतंय, काय नेमक्या मनात भावना आहे?
भावना तर खूप अनावर झालेल्या आहेत दादा. तुम्हाला सगळ्यांना कल्पना होती, मी 49,000 मतदान जे घेतलं होतं पदवीधरला ते शिक्षकांचं होतं. कारण की मी अनेक आंदोलनं उपोषणं करत हे काम करत शिक्षकांचंच फक्त काम केलेलं होतं. म्हणून नक्कीच मला एक खात्री होती की इथला आमदार आपणच होणार आहोत आणि मी आमदार म्हणून नाही तर शिक्षकांचा आमदार म्हणून होणार होती आणि मला विश्वास होता की ती उमेदवारी माझी असेल. पण आता पक्षप्रमुखांचा निर्णय आहे, त्याचं तर स्वागत करावं लागेल कितीही जड झालं तरी.
शिक्षकांच्या भावनांचा उद्रेक होईल असं तुम्ही ज्यावेळेला उद्धव साहेबांना सांगितलं, आता शिक्षकांच्या तुमच्या सगळ्याच मतदारांच्या काय नेमक्या भावना आहेत आणि आता पुढचा त्यांच्या बाबतीत जर निर्णय घ्यायचा झाला तर काय घेणार आहात?
आत्ताच आमचं नितीन धनगर म्हणून आहे नंदुरबारचा, त्याने तर परवा मी थोडंसं मीडियाच्या माध्यमाने त्यांच्या आलं लक्षात की ताई थांबतात, तर त्यांनी अक्षरशः रॉकेल टाकून घेतलं. एकाने सांगितलं, बाकी म्हणत होते की इथे एवढा हे लागतं, तेवढं ते लागतं, धन संपत्ती लागते. एकाने सांगितलं मी तुम्हाला माझी किडनी विकून देतो एवढं. बाकीच्यांनी तर VRS पण घेऊन घेतलेली होती, एक एक दोन दोन वर्ष राहिले होते. तर ह्या सगळ्यांची भावना खूप भयानक आहे. म्हणून आज महाराष्ट्रातल्या आणि महत्वाचं 5 जिल्ह्यांचा, आपल्या विभागात 5 जिल्हे येतात, त्यांची एक मीटिंग, महत्वाच्या लोकांची 100-150 लोकांची मीटिंग घेतलेली आहे. अनेक लोक यायला तयार होते, पण महत्वाचे जे त्यांच्या जिल्ह्यात जाऊन समजू शकतात शिक्षकांना, शुभांगीताई जरी थांबली असेल पण ती शिक्षकांपासून कधीच दूर जाणार नाही. शिक्षक हा तिचा आत्मा आहे आणि ती पण शिक्षकांची आत्मा आहे, म्हणून ती मागे मागे जरी हटली असेल पण कामापासून हटलेली नाही. काल आणि आता सुद्धा एवढ्यात आलं तर आम्हाला 35 लोकांवर कारवाई झाली, आम्ही इलेक्शन ड्युट्या केल्या नाहीत म्हणून. तर ताई त्याच्यावर तुम्हाला काहीतरी तोडगा काढावा लागेल. दादा आत्ता 10 मिनिटं आधीही फोन आला, मी म्हंटली हो, त्या 35 लोकांचं काम सुद्धा मी आत्ता केलं. म्हणून मी त्यांच्याबरोबरच असणार आहे, उद्धव साहेबांबरोबर असणार आहे. म्हणून शिक्षकांच्या भावना आता तरी मी कार्यक्रमाच्या माध्यमाने कमी करण्याचा प्रयत्न करते.